तर मंडळी, आता आम्ही आलो आहे शेवगाव गजानन महाराज यांच्या मठामध्ये. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो मठ आणि आता तुम्हाला थोड्या वेळ दाखवतो कसं आहे आतमचा मंदिराचा परिसर. तर बघा, आता सगळे चप्पल काढतायत. चप्पल काढूया चला. तर आता आम्ही मंदिरात पोचलो आहे. ही बघा मम्मी, ही आजी आणि चिऊ. आता हे मंदिर आहे बघा शेवगाव महाराजांचं. तर आता आम्ही मंदिरात जाऊन इलो आणि मंदिरात का शूट करूक दिलेली नाही, परवानगी नव्हती, तर फोटो काढतो आता. मग काय खूप सारे फोटो काढलं. मग आजी सांगता, अरे नाही, माका अजून काढूचे आहेत. मग या काय त्रिशूळाच्या पाया पडत होती. मग बोललं एकच जागे चल, पप्पा तकडेसून वराडतात. मग एका पप्पा बघितलंस ना कसे वरडतात, थंयसून चला चला चला. मग काय आई बघत होती कसं फोटो येलो. मग ह्या काय ह्याचा चाललेला वेगळा. तर आता मी लाईनमध्ये उभं असतंय कुपन घेऊ पोह्याचा आणि उपम्याचा. तेवढ्यात हे काय हयसून बघत होते केव्हा वाट भेटे, ह्यांका भूक लागलेली जोरात. मग काय खालो आणि मग निघालो मंदिरात. तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिरला. तर आता बघा दाखवतो. हे बघा मम्मी, पप्पा, आजी कुठे आहे? आजी स्वेटर विटर घालून आली आहे. तर चला आता. सकाळी 5 वाजता उठलो म्हणून काय थकवा नुसतो जाणवत होतो. मग काय खालो थोडासा, आता चाललो. तर मंडळी, चाललो लाईनी. तर आता ह्यो आमका दिसलो परवीनीचो झेल आणि परवीची सून. सून सांगता सासू लय त्रास देता. मग काय चाललो पुढे पुढे आता लाईनमध्ये. तर बघूया कितपर्यंत लाईन आता ही. तर मंडळी बघा ही किती मोठी लाईन हा, गोल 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 नुसती फिरूची होती. मग काय आजीक बोलले, आजी जरा पाण्याची एक बॉटल घे. मग काय पाण्याचे 2 ग्लास पियालो आणि देवाचं नाव घेऊन चाललो पुढे. लाईनमध्ये गरगर गरगर फिरून मग काय दर्शन घेतलं, फोटो काढलो आणि मग
तर मंडळी ना, आता आम्ही इलो अंजरी माता, हनुमानाची जी माता, तिच्या देवळात नाशिकमध्ये. तर आता आम्ही तुमका आता देऊळ दाखवतो आणि थोडी देवळाची माहिती देतो. आई इली, आजी आणि शिव चालली. डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तर हयसर आता माप बीप करून ठेवले निलियात. तर त्याला करत बघा जाऊ हे अशी सीडी आहेत. अरे आजी सांभाळून घे, काय करतस, हळू चाल. तर या चिऊ, या आजी आहे काय पुढे. तर आता आम्ही इलो मंदिरात. तर पण मंदिर खुला की नाही तर एकदा बघतो. बंद असला तर मग काय बाहेरसूनच दर्शन घेऊचं लागतला. तर मग चला आता बघूया. मंडळीनू, आता आम्ही इलो अंजरी मातेच्या मंदिरात. तर ह्या बघा मंदिर, प्रवेशावरती स्नियत ह्या होमाचा ह्या ती फोटो काढता. आता माता माका टिको लावता बघा.
तर आता अंजेरी पर्वत वसून येऊन मग आम्ही इलो स्वामी समर्थांच्या मठामध्ये पाया पडू. मग काय स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. मग काय आजीन चिवून मी मग आयन मग सगळ्यांनी फोटो काढलो. मग काय जेवक गेलो, जेवलो आणि मस्त रूममध्ये जाऊन झोपलो.